झुक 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 अगीन गाडी निघाली बाई मी पंढरपुरी. प्रत्येक टेशन पाहूया, पंढरपूरला जाऊया, जाऊया पांडुरंगाला पाहूया. पंढरपूर बाजार, साधू संतांचा दरबार. पंढरपूर बाजार, साधू संतांचा दरबार. टाळ वीणा घेऊया, पंढरपूरला जाऊया, जाऊया पांडुरंगाला पाहूया. झुक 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 अगीन गाडी निघाली बाई मी पंढरपुरी. प्रत्येक टेशन पाहूया, पंढरपूरला जाऊया, जाऊया पांडुरंगाला पाहूया. विठ्ठलाचा गाव मोठा, हरिनामाचा नाही तोटा. विठ्ठलाचा गाव मोठा, हरिनामाचा नाही तोटा. आनंदाने नाचूया, पंढरपूरला जाऊया, जाऊया पांडुरंगाला पाहूया. झुक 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 गिन गाडी निघाली बाई मी पंढरपुरी. प्रत्येक टेशन पाहूया, पंढरपूरला जाऊया, जाऊया पांडुरंगाला पाहूया. चंद्रभागेत पुंडलिक, पायरीला नामदेव संत. चंद्रभागेत पुंडलिक, पायरीला नामदेव संत. दोघांचे दर्शन घेऊया, पंढरपूरला जाऊया, जाऊया पांडुरंगाला पाहूया. झुक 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 अगीन गाडी निघाली बाई मी पंढरपुरी. प्रत्येक टेशन पाहूया, पंढरपूरला जाऊया, जाऊया पांडुरंगाला पाहूया.